Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आहे शनिवार, तर आज आपलं रुटीन चालू झालेलं आहे 8:30पासून. आणि इकडे आता सगळं चहाची वगैरे भांडी जी आहे ती मी घासून घेते आणि इकडेच मी वरती ठेवून देते, म्हणजे पाणी वगैरे निघून गेले की मला लागलीच ट्रॉलीमध्ये ठेवता येतात. तर म्हटलं चला इकडे आज ना जरा माठ वगैरे पण स्वच्छ करून घ्यायचं, तर मला 1-2 दिवस आड माठ स्वच्छ करून घेत असते. आणि आता ह्या वर्षीचा हा माठ घेतलेला आहे, मी तुमच्याबरोबर शेअर पण केलं होतं बघा एका व्हिडिओमध्ये. आणि ते जे माठ विकणार आहेत ते म्हटले होते की हा माठ ना मुलतानी मातीचा आहे असं, पण माठाला तर काही प्रॉब्लेम नाही, पण माठावरचं जे झाकण आहे ना तर ते असं येलो डॉट त्याच्यावर पडत आहे, म्हणजे येलो कलरची ठिपकी अशी त्याच्यावर येत आहे आणि ते कशामुळे काय माहिती. तसं मी वरच्यावर त्याला म्हणजे घासून घेत असते थोडंसं सॉफ्ट अशा घासणीने, पण तरी पण त्याला तसं होतंय. तर मला असं वाटायला लागलं ना की आपण लालच माठ घ्यायला पाहिजे होता, पण म्हटलं जाऊ दे आता एवढ्या वर्षी वापरूया बघूया मग. तर आता इकडे क्लीन करून घेते आणि इकडचा पण एरिया स्वच्छ करून घेते. काही काही कामं ना सकाळीच झाले ना तर खूप छान वाटतं, असं फ्रेश वाटतं. तर म्हटलं चला इकडे आता व्यवस्थित घासून वगैरे घेऊया म्हटलं आणि नंतर मग पुढची कामं. हा जो नळ आहे ना तो पण मला खूप असा सोयीस्कर पडतो, म्हणजे त्याच्यातली जी नळी ना ती अशी लॉंग होते आणि मग पाणी घ्यायला वगैरे मला बरं पडतं आणि भाज्या वगैरे स्वच्छ करायला, धुवायला आणि बऱ्याच वेळा म्हणजे बेसिन वगैरे साफ करायला, स्वच्छ करायला अगदी मस्त इझी पडतं ते. इकडच्या तिकडे आपल्याला मूव्ह करता येतं आणि तिथल्या तिथे पाणी घेता येतं. तर मस्त असं पटकन लवकर काम होऊन जातं आणि क्लीन पण छान होतं. तर आता सगळं लावून देऊया आणि हा मस्त माठाचा एरिया छान असा आज मस्त क्लीन करून घेतलेला आहे मी. आणि आता उन्हाळा लागलाय ना तर थोडंसं गार प्यावं असं वाटतं. तर यांनी ना ऑनलाईन कोकम आणि बरेच काही काही क्रश वगैरे असे सरबत आणले होते ऑनलाईन. तर ऑनलाईन आणल्यानंतर आता सध्या झेप्टोला किंवा ब्लिंकिटला जास्त करून अशा वेगवेगळ्या पिशव्या मिळतात आणि अशा याच्या असतात त्या. तर इकडे कोकम वगैरे मागवलं होतं आणि हे बघा त्यावर ना इतके छान असे हे चित्र असतात, तर मला खूपच आवडतात आणि त्यावर जे मेसेज लिहिलेले आहेत ना ते पण खूप छान आहेत. तर म्हटलं हे ना जरा कापून वगैरे घेऊया म्हटलं आणि त्याचं काहीतरी करता येईल. तर मग मी ते बाजूला ठेवलं, म्हटलं चला सकाळची कामं आधी उरकून घेऊया आणि मग त्यानंतर म्हटलं करूया ते दुपारून वगैरे. तर इकडे आता सकाळी सकाळी मस्त रांगोळी काढून घेते आणि म्हटलं चला पटापट सकाळची कामं झाली की छान वाटतं.
तर इकडे रांगोळी पण काढून झालेली आहे. कशी आली रांगोळी मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि म्हटलं चला ब्लिंकिटची जी बॅग दाखवली होती ना, तर त्यावरचे चित्र मी आता कट करून घेते, कारण म्हटलं कोणीतरी ती उचलून डस्टबिनमध्ये टाकण्याच्या आधी मला कट करायचे होते, कारण अशीच वडलेली राहिली तर मग कसं डस्टबिनमध्ये टाकून देतात मुलं पण. तर म्हटलं चला आता हे कट करून घेऊया आणि नंतर मग कधीतरी वेळ मिळाला की तेव्हा मग करेल म्हटलं. तर या ठिकाणी आता सगळे असे कट करून घेतले मी आणि तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान असे मेसेज पण आहेत त्याच्यावर. तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये क्लोज असं दाखवेल मी, इकडून आता वाचायला काही येणार नाही, पण खूप छान वाटत होते ते. आणि इकडे हे तिचे हसबंड वेणीला गजरा लावताय, इकडे हे डॉगी खायला मागताय, त्यानंतर हे केस एकमेकींचे करताय. तर खूप छान वाटलं मला ते. आणि याच्या आधी पण एक बॅग आली होती, पण ती फाटली होती म्हणून मला काही काढता आलं नाही. तर यावेळेस म्हटलं चला हे ना कटच करून ठेवून देऊया, म्हणजे नंतर कधीतरी करता येईल. त्यानंतर इकडे आता किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी चालली माझी. आणि आज की नाही स्वयंपाकात मी भेंडी करणार आहे. कंटाळा येतो असं काढायला, तुम्हाला पण येतो का? तर इकडे म्हटलं आता काढून घेऊया आणि जरा जास्तच फुल भरून काढून घेते मी. अजून एक एक्स्ट्रा बरणी त्यात पण काढून ठेवते, म्हणजे मग ते सारखं संपत नाही. तर आता इकडे भेंडी वगैरे धुवून स्वच्छ घेतली, त्यानंतर कट करून घेतली, धुवून पुसून घेतली आणि मग कट केली. आणि आपली साधीच नेहमीप्रमाणे शेंगदाण्याचं कूट वगैरे लावून आणि छान कोथिंबीर वगैरे घालायची आणि छान होते मग तशी भेंडी करता येईल नंतर. आणि त्याला बोलले की सगळे रंगवून टाकतो, म्हटलं नाही मला अभ्यास करायचा आहे. तर म्हटलं ठीक आहे मीच करेल ते. तर इकडे आता माझी स्वयंपाकाची चालली तयारी. तर इकडे भेंडी पण आपली झालेली आहे. आणि आता मुलांसाठी मी ना लच्छा पराठा करणार आहे. तर त्यासाठी इकडे मी घेतलं आहे शेजवान चटणी, tomato sauce, green chilli sauce, त्यानंतर कोल्हापुरी ठेचा पण घातला होता आणि चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो असं घातलेलं आहे. चिली फ्लेक्स वगैरे नसेल तरी पण चालेल. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे त्यामध्ये. आणि इकडे आता कणकेचा गोळा घेतला आहे, चांगला थोडा मोठाच घेतलेला आहे मी. आणि त्याला फक्त लाटून घ्यायचं, आपल्याला गोल आकार द्यायचा आहे छान. आणि त्यानंतर हे जे आपण तयार करून घेतलं ना हा सॉस, तो आपल्याला त्यावर लावून द्यायचा आहे. छान हाताने पसरून घ्यायचा आहे सगळ्या बाजूला. थोडंसं मीठ पण घातलेलं आहे मी त्यामध्ये. आणि हाताने व्यवस्थित पसरून घेतला की त्याला ना व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे घडी घालायची आणि लाटून घ्यायचं आपल्याला गोल करून. तर खूप छान होतो आणि दोघं बाजूने छान असा शेकून घ्यायचा आहे, तूप किंवा साजूक तूप किंवा तेल लावून, तर खूप छान होतो. नुसताच पण खूप छान लागतो. आणि अजून आपण जर का कोथिंबीर घातली ना त्यामध्ये वरून तर अजून छान लागतो. किंवा मग कांद्याची बारीक बारीक स्लाइस करून आपल्याला घालायची, त्यामध्ये तेही छान लागतो. तर ऑनियन पराठा होऊन जातो तो. पण मुलांना हे दोघंही नको होते म्हणून मग मी फक्त प्लेन केला आणि दोघं बाजूने छान असा खरपूस भाजून घेतला. खूप छान आणि टेस्टी लागतो. तर सॉससोबत तर अजूनच छान लागतो. तर इकडे आता पराठा पण आपला रेडी झालेला तुम्ही बघू शकता. आणि मस्त असा थोडासा क्रंची आणि छान असा फ्लेवर आलेला होता त्याला. त्यानंतर इकडे बेडरूममध्ये आलेली आणि असे जे छोटे छोटे तुकडे असतात ना कापडाचे, तर त्यापासून आपण काहीतरी छान असं बनवू शकतो. तर म्हटलं चला. आणि मला ना एका ताईंचा मेसेज पण आला होता की मला ना आजीबाईचा बटवा जो असतो ना किंवा पंचा पिशवी काय म्हणतात त्याला, तर ती तशी शिवून द्या. आणि त्यांनी मला व्हिडिओसुद्धा टाकलेला होता. तर म्हटलं चला आपण ट्राय करून बघूया, कारण मी याआधी कधीही शिवलेली नाही आहे. तर व्हिडिओमध्ये बघूनच मी पण आता ट्राय करते. तर आधी व्हिडिओ वगैरे बघून घेतला आणि त्यानंतर त्याप्रमाणे माप वगैरे घेऊन म्हटलं चला. आणि त्यांना असं वाटलं की मी शिवू शकते म्हणून त्यांनी कदाचित मला सांगितलं असेल, म्हणून म्हटलं चला तर ट्राय करायला काय हरकत आहे म्हटलं. आणि तो मेसेज येऊन आता जवळजवळ 8-15 दिवस झाले, पण मी विचार करत होते की शिवू की नाही, म्हणजे जमेल की नाही आपल्याला चांगली. तर म्हटलं बघूया, तर ट्राय तर करूया. आणि आता हे जे कापड आहे ना त्यापासूनच शिवणार आहे मी. जर आधी शिवून बघणार आहे आणि जर चांगली आली तर मग हीच त्यांना देईल, आणि नाहीतर मग नवीन एखादी शिवून अजून देईन म्हटलं त्यांना. तर बघूया म्हटलं, कारण आपण कसं आहे याआधी शिवलं नाही म्हणून काही शिवायचं नाही का, तर ट्राय करत राहायचं. आणि इकडे आता मी तेच कट करून घेतले, 2 बाय 2चे 2 तुकडे, 4 तुकडे मला कट करून घ्यायचे यातनं. आणि बाकीचे पण जे माप आहे ते मी आधी पेपरवर कटिंग करून घेतले होते आणि त्यानंतर मग ते कापडावर ठेवून मग कट करणार आहे. तर माप वगैरे परफेक्ट असले ना तर बरोबर छान जमते. आणि पूर्वीच्या बायकांची म्हणजे मी माझ्या आजीकडे पण बघितली होती आणि ठेवायला वगैरे छान असते. आता तर अजून थोडंसं म्हणजे चैन वगैरे लावून आपण शिवू शकतो. पूर्वी काही चैन वगैरे नसायचे त्यांना आणि नेहमी त्यांच्या कमरेला खोचलेली असायची. त्या म्हणजे त्यामध्ये ना त्यांच्या सगळ्या महत्त्वाच्या वस्तू ठेवायच्या, पैसे पण ठेवायचे आणि दागिने पण असू द्यायचे. परत काही काही वस्तू असतील बारीक बारीक त्या पण ठेवायच्या. म्हणजेच पिन वगैरे असं असे <laughs> साडीला लावायची पिन वगैरे असं मी बघितलंय आजीच्या ह्याच्यात असायच्या. तर म्हटलं चला आपण पण ट्राय करूया. तर इकडे हे असे 4 तुकडे घेतल्यानंतर हे काठाच्या पदराच्या साडीचे घेतलेले आहेत ते आणि तेच आता डिझाईन वगैरे तयार करून घेते मी. आणि ही जी पिशवी असते ना म्हणजे आजीचा बटवा, तो थोडासा कलरफुल आणि रंगीबेरंगी कापडानेच बनलेला असतो, कारण तो तसा असला ना तरच तो बघायलाही छान वाटतो आणि सुंदर वाटते ती पिशवी अगदी.
आणि इकडे आता एक एक डिझाईन तयार करून घेते मी आणि जे जे बारीक बारीक कापडं लागणार आहे ते सगळे शिवून घेते. आणि ना मला नाही वाटत की आज होईल हे, कारण हे ना हे लोक मला सारखे आवाज देतात आणि सारखं मला उठून जायला लागतं. तर हे बघा, अशी काही डिझाईन तयार केलेली आहे आणि पूर्ण झाले ना मी तुम्हाला दाखवेलच. पण ते आधी मध्येच मला चहा करायला बोलवलं. मग चहा वगैरे झाला, त्यानंतर म्हटलं चला कपडे वगैरे वाळत घालून देते. पण प्रॉब्लेम असा झाला ना की माझं हे वॉशिंग मशीन पण खराब झालं वाटतं, म्हणजे कपडे त्याने वाळवलेच नव्हते. तर म्हटलं चला आता थोडंसं पाण्यातनं काढून टाकून देऊया म्हटलं, म्हणजे धुतले होते पण ड्राय केले नव्हते. तर म्हटलं आता काय करावं, तर मग आणि आता म्हणजे बऱ्याच संध्याकाळ पण झालेली होती. तर मग त्याला मी चांगलं पाण्यामध्ये पिळून घेतले आणि वाळत घातले. तर म्हटलं चला आता आज, आता उद्या काय करायचं परत कपड्यांचं, म्हणजे उद्या पुन्हा मला कपडे धुवायला लागणार आहेत. <laughs> तर मशीनवाल्याला फोन वगैरे केला मी, वॉशिंग मशीन ज्यांच्याकडे आम्ही रिपेअर वगैरे करतो नेहमी, पण ते म्हटलं हे उद्या वगैरे येईन म्हणे. तर म्हटलं ठीक आहे. मग इकडे आता ते पण आवरून घेतलं आणि त्यानंतर जे स्टिचिंगचं काम करत होती ना, तर खाली खूप असा राडा होता आणि माझे जे सगळे कामाचे कटिंग होते ना ते पण तसेच पडले होते. मग ते म्हटलं चला आता ते पण आवरून घेऊया म्हटलं, कारण बराच उशीर झालेला होता, म्हणजे 6 वाजलेले होते. आणि मग संध्याकाळचं म्हटलं नको आता मशीनवर बसायला, मग इतर कामं पण असतात, म्हणजे दिवाबत्ती वगैरे करणं आणि सगळं देवासमोर हे करणं, परत स्वयंपाक. मग त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता उद्याच करता येईल. तर पूर्ण झाल्यावर नक्की मी तुम्हाला दाखवेल. आणि आता किचनमध्ये वळलेली, इकडे स्वयंपाक चालला आहे माझा आणि एका बाजूला तव्यावर भाजी पण टाकलेली. त्यानंतर थोडीशी मूगडाळीची भजी करणार आहे जेवणासोबत. आणि यांनी आणली होती आज पाणीपुरी, तर पाणीपुरी पण सगळ्यांना देऊन झाली. त्यानंतर मी पण घेतली आणि खूप टेस्टी होती पाणीपुरी. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओपर्यंत. बाय.